मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इतरांना दुःख का देऊ नये, इतरांना पीडा का देऊ नये? आपण आसपासच्या व्यक्तीसोबत राहतो. जेव्हाही आपण बघतो की इतरांनी आपल्यासोबत वाईट केले किंवा आपल्याला दुःख दिले तर नक्कीच आपणसुद्धा त्यांना दुःख देतो, आपणसुद्धा त्यांना इजा पोचवतो किंवा आपणसुद्धा त्यांना पीडा देतो. मित्रांनो, असे इतरांना दुःख देणे, पीडा देणे, इजा पोचवणे हे योग्य आहे का? तर नक्कीच नाही आणि ते तसे करूही नये. इतरांना दुःख देणे किंवा त्यांच्याबाबत वाईट भावना निर्माण करणे हे कदापि योग्य नाही आणि असे का करू नये? मित्रांनो, दुःख देणे किंवा पीडा देणे हे कशासारखे आहे? तर हे खूप सहज आहे, सोपे आहे. जसे की आपण समुद्रामध्ये जसा एखादी दगड फेकतो अशा सारखे हे दुःख देणे आहे, पीडा देणे आहे. पण जेव्हाही समोरच्या व्यक्तीला दुःख होते, पीडा होते किंवा यातना होतात किंवा वाईट वाटते तर ते मिटवणे, ते दूर करणे फार कठीण आहे. जसे की आपण समुद्रामधला एखादी दगड आहे जो फेकलेला आहे तो परत शोधायला गेलो तर नक्कीच तो सापडणार नाही. असेच ते दुःख दिल्यानंतरचे आहे, असेच ते पीडा दिल्यानंतरचे आहे, असेच ते वाईट समोरच्या व्यक्तीचे केल्यानंतरचे आहे. त्यावर उपाय सहजासहजी आपल्याला करता येत नाही. म्हणून दुःख देणे सोपे असले तरी ते मिटवणे, ते नष्ट करणे, ते दूर करणे फारच कठीण आहे. म्हणून समोरच्या व्यक्तीला कदापि दुखवू नये, पीडा देऊ नये, यातना पोहोचवू नये. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.